चालू तर करू दे.
अरे यार,
या तू पण या, तुम्ही पण या.
हा?
बोला आता.
Hey guys, welcome to Kushal Kawale vlog.
इंग्लिशमध्ये का? आपला मराठी ब्लॉग आहे.
आम्हाला मराठी येते.
हा नाही, मराठीमध्ये बोला.
स्वागत आहे तुमचा कुशल कवले
स्वागत आहे गाईस ब्लॉग्स मध्ये. या स्वतः मला किती तुमचं स्वागत करताय. आज आमच्या ब्लॉग मध्ये नानी पण आहे.
टाइम दाखव, 6 वाजले आणि कुशल आता उठून आलाय.
हा, तुम्ही आणला नाही दिला नानी? आणला?
आणले, ती आईकडे आहे अजून, ती नंतर येईल तेव्हा तिचा घे.
हा, एवढे दिवस नव्हते ना. ठीक आहे ठीक आहे. आता वाजल्यात काहीच 6 बजे वाजल्यात आणि आता आम्ही निघालोय गौरी.
अरे कुशल,
हा
मला पण टीव्हीला दिसत आहे असं तनिष्काचं म्हणणं आहे.
हा, ठीक आहे ठीक आहे. अच्छा मग
हा ती आईकडे नंतर येईल तेव्हा घे तिला.
हॅले आईकडे ठेवले.
आपण चाललो आता गौरी आणायला. गौरी भाई आपला येस, भाईचा तर एवढाच रोल आहे. भाई नुसता ऐसा करते बस, बाकी काही नाही. हा <laughs> हा, एवढी तयारी सगळे आले आणि आपल्याकडे आत्या आले आपल्याकडे.
हाय. आत्याचा फोटो काढ मग गौर घेताना. ते गौरीचाच फोटो काढतात, माझा नाही करीत.
अरे घेतला ना आता तुम्हाला मी
नाही, डोक्यावर घेताना पूर्ण कर माझा.
पूर्ण तुमचा मी अख्खी व्हिडिओच काढतो इथे पर्यंत. हा
आम्ही चाललेलो आहे आता गौरी आणायला.
स्कूटी घ्यायची का तुझ्या?
नाही चप, चल गपचूप. ही स्कूटीवर चालले बघा, एवढी मोठी फोर व्हीलर असून पण.
मोठी फोर व्हीलर.
फोर व्हीलर आहे ना.
आप्पा बघा कसे पाठ घेऊन चालले आणि आत्या कॅमेरा डोक्यावर.
आणि आत्या, आत्या
हाय कर, हाय करा.
चला आता.
चालले गौर आणायला, पाठीमागची व्हिडिओ काढू नका.
हा आम्ही पण तर येतोय. काय आत्या बोलते, काय बोलते आत्या? बोलते ना लाज वाटायला पाहिजे. आत्या चालते,
ना गाडीवर गेली
गाडीवर गेलेत हे लोक.
या इकडे.
तुला माहिती का आत्या काय बोलली?
काय
आत्या बोलते तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, तुम्ही गाडीवर चाललात आणि आत्याला चालवताय. समजलं?
कुठं आत्याला मी खांद्यावर घेता, आत्याला बोलव.
बसू का, बसू का ना?
आता आत्या गेली.
टेम्पोन जाता का?
हे जा टेम्पो मध्ये जा ना.
नाही नाही नाही,
भरले ती ऑलरेडी, कुठं बसू?
हे आत्याला बोलो, आत्याला मी खांद्यावर घेता, बोलो आत्याला.
आम्हाला टेम्पो मध्ये पाठवायचं, स्वतः गाडीवर जातात. जा आत्या गेली.
दोन्ही गाड्या आल्यात आणि अनिस कवले पार घेऊन आला आपला. आपण आलो आहे त्या शोरूम मूर्तीच्या कारखान्यामध्ये. आपली आपण बघूया आता ती. चला सायडो, हा सायडो कुठे आहे का? हा ते बघा, हे रेडवाली, ही रेड अँड ब्ल्यू आपली मूर्ती आहे. चलो असं असं बघू साईडची.
गौरी माते की.
काय खाले का नाही नुसतं जय. अरे धोरण बोला.
तू तर बोलत पण नाही.
दोघांना फेकीन दोघांना.
गौरी माते की.
जय.
गौरी माते की.
जय. अरे काय जय?
अरे तो बाबा मी कुठे गेला?
अरे ए बसे माग. जाऊ द्या, जाऊ द्या, राहा राहा राहा. आता राहा, आता राहा. बंद कर.
बस चल चल.
हे रचित पकडा, बसला नीट.
ओके ओके ओके, चला ना.
चला.
छाया.
अरे
छाया, ए गाड्या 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 गाड्या.
चला चला, हे गाड्या गाड्या.
सुरेश.
गावात आलो काही बोल. तिथे बोलतो आपण भाई, पुरा रास्ता भिजलो ना आता बरं. आईच पोचलो गावात, पण जबरदस्त जबरदस्त भारी झाली, जबरदस्त. ये बा,
जबरदस्त एकदम.
एक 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 उतरताना जाताना
उतरताना आणि डायरेक्ट आतमध्ये जातात.
एकच छत्री आणलं इथं यांना बी. अरे बघा बाबा, बघा बघा बाबा, बघा बाबा कसा दिसला आमचा.
गौरी माते की
जय. येऊ द्या, येऊ द्या. जय. हे बघा, या आत्याने पात्र घेतलाय. जय गौरी माते की.
पाऊस बाबा की. पाऊस बाबा.
पोस्ट आगमन आमची अशी हालत झालेली आहे, भिजलं सगळे.
काय समजलं नसेल काही, आपण गौऱ्याला घेऊ वरती हे काय
सगळं बनलेल्या.
हे आता घेणार नाही, आता घेणार नाही तनुला. बोल. हा, प्रांजल सेट बेटी आहे.
कॉलिंग चालू आहे.
हा.
नाही, काय कॉल?
गाडीमध्ये तरी भिजलं बघ अशी.
अरे थोडं भिजतो ना पावसात माणूस. लगे हा बोलतोय मला तुमचा ब्लॉग.
सलोनी सेट, दिसा सेट. आत्या बघा, आत्या हाय करा, हाय बाय हाय पण करा. अरे हस बाबू, स्माईल कर बाबू, स्माईल तर कर. Smile, no smile.
मला वाटलं छोटा कसा आला, मला वाटला दिसा सेट यार.
शी, हे काय सगळं भिजलोय.
अरे मी विचारून पडलो की ह्यो मोठा आहे, छोटा कसा आला. हा सेम दिसत ना.
हाय गाईज बोल, हाय गाईज.
दात दाखव दात इगर.
काय बोलते का? बोलू का?
हे पण डेंजर आहे तो. पहिले मी त्याला बघला, पहिले मी त्याला बघला, म्हटलं यो छोटा कसा आला यो, म्हटलं एकच आहे.
इकडे ये, तू बोलतोस ना हाय गाईज बोलतोस तू, माहितीये मला.
बाबू दात दाखव, दात दाखव इकर ही.
जय जय जय.
मी बाबू बोलीन, मी बाबू बोलीन, मला सगळे बाबू बोलायची.
ए तनिष्का हाय कर. तुला टीव्ही मध्ये दिसायचंय ना, बघ आता दिसशील.
अरे ते मला ऐकते, मी काय करू बाई?
आत्या आवाज बोलते.
आमच्या घरी
फाईन बोल, फाईन.
ए बेटा, अभी बरी आहे.
आमच्या घरी गौरीचं आगमन झालेलं आहे.
तरी काय पुढे?
पुढे बोला.
या बोल.
उद्या सर्वांनी या,
उद्या टाकणार आहेस तू.
जेवायला या.
याला बसवला काय त्याच्याकडे ढकला आणू, याला खेचत नाही, याला पार खेचत नाही याला. यार मागे जा.
पण कर.
नानी. आपण आलो आता आत्याकडे जेवायला. बघा थांब आता वहिनी जेवायला बोला ना.
या जेवायला. जेवायला.
जेवायला या.
गोवा मेंबर्स here.
या ढोलकी जेवा.
याला तर खरं मामा
बाबा जिंकते नुसता दररोज दररोज जिंकते, हेल्मेट मारते.
पापड, have some papad.
Yes.
जेवण दाखव बेटा. वहिनी.
वहिनी आमच्या जाम असता आणि आत्या.
दाखव जेवण.
हा जेवण बघा.
फ्राईड राईस आवडतं बोलतो, soup, Schezwan fried rice, fried rice आणि हे soup original.
Yes, homemade. Yes, chicken, हे चिकनचा piece, soup Original. Yes,
आता किती 10:30ला खेळायला बसू ना आपण, तेव्हा खेळताना आम्ही दाखव.
खेळताना दाखव जरा, जेवण घेऊ मग खेळताना दाखवू.
वा वा वा.
हा जेवता होता खरा. जेवण वगैरे झालाय. तीन भाई निकले किधर कुठं जय दिला तर कुठं जय बाबा.
कुठं कुठं चाललो रिद्धीला विसर्जन बघायला.
चाललो जरा आता 5 दिवसाचे गणपती बाप्पाचा विसर्जन बघायला चालल्यावर पोहोचल्यावर सध्या इथं.
मोठा गणपती वाटतं गणपती.
हा बघू जरा, घे दाखव.
हा मोठा आहे, पक्काच मोठा आहे.
ठीक आहे, असा मोठा छोटा काही नसते.
हे मोठा गणपती, मोठा गणपती, मोठा
हा हा मोठा गणपती मोठा असते, बरोबर आहे. आपल्याला वाटते मूर्ती मोठी असेल. ठीक आहे, थांब जरा, ऍक्सिडेंट होईल, लफडा होईल, क्रॉस करू दे. काहीच राऊंड मारून झाला इथं. ही पोरं मजा करताना या गावांची सगळी. काय ना आज जास्त खाली खालीच आहे, काही नाही ना, मजा करायची आहे फक्त.
वॉटर पार्क बनवून ठेवले विसर्जन घाटाला.
वॉटर पार्क हा ना, विसर्जन नाही, वॉटर पार्क यांच्यासाठी.
वॉटर पार्क झाले, मजा घेतो नुसतं.
लाईफ जॅकेट घातले काय, ट्यूब घेतले काय, मजा यांचीच चालले.
मजा म्हणजे आता इथं फक्त हे बांध ना, ते पाल्ले बिल्ले बांध ना, काहीतरी पाल्ले बिल्ले टाका.
<laughs> हा ना, चला आता आम्ही इथून जातो. तास पत्ती खेळायला घेतल्या तर पत्ती खेळू जरा. काय म्हणणे आहे आपला?
चला नुसता जिंकता आज झाला, जाम दिवस झाला हत्ता नुसता.
एकदा जोर घेते बोलते.
आता माझं नाव घे.
राहुल भोईर दादा यांनी आज पिझ्झा पार्टी दिलेली आहे गणपतीच्या या अवसर.
मग काय मध्ये मध्ये येऊ नको मध्ये काय
अरे बंद करा ना, कटकट तुमची बंद करा, बोलताव ना.
थांब ना जरा. बोल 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 बोल.
याला अक्कल कुठं
हे थांब रे.
अरे हे धर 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 धर, हे बरोबर आहे.
परवा कशी परवा विसर्जन आहे.
आगे
हा बरोबर.
काय परवा
हा या गणपतीच्या अवसरला राहुल दादा भोईर यांनी पिझ्झा पार्टी दिलेली आहे. बघा
हे मी असं करत असतो, मी असं काही ना काही पोरांसाठी करत असतो खर्च.
असं असं. हा
माझा बर्थडे आहे.
सगळी इथं हे ब्रदर्स भरले, ऑल आर ब्रदर्स. दर्शन दा, दर्शन दा, सुशांत दा.
मी असं रोज जर नाईटला पोरांसाठी नाश्ता बिष्टा असं देत असतो मी माझ्याकडनं मोठ्या मनाने.
बांधून ठेवा काहीतरी व्हायला
माझ्या बर्थडेची आज पार्टी म्हणून पिझ्झा मागवला.
काही नाही, हा फक्त क्रेडिट घेतोय, पैसे मी दिलेले, गुगल पेची एंट्री पण दाखवू शकतो.
लफडी होईल. अरे लफडी होईल,
लफडी लफडी.
हे असे मांडवाच्या बाहेरचे कार्यकर्ते
लफडी.
काही नाही, काही नाही, हे क्रेडिट टेकर आहेत.
आणि सांगतात की गणपती आम्ही मांडले.
मी गुगल पेची एंट्री पण दाखवू शकतो, पण दाखवत नाही, जाऊ दे.
कितीला आणले हो पिझ्झा? क्वांटिटी किती आहे?
बस बस बंद कर, बस झाला, बंद कर.
अरे लफडी होईल दाखव.
कुठं? अरे काय
काय आता काय आहे गोविंद आहे?
हे पोरं नकोय, फेक आहे ना,
बाहेर चला, बाहेर चला, सगळे बाहेर चला. ए तू बाहेर ये.
डेंजर आहे. पहिल्यांदा मी बघितलं पिझ्झा पिझ्झा आमच्या नसते.
पोरा बिरा काढू नका, नवसाची तर बिलकुल नका काढू.
गणपती बाप्पा.
अरे बाबा,
ए, याला पण बाहेर काढ.
यो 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 पोरा काय एकदम क्रिमिनल वाटतं, क्रिमिनल.
उभा कर, त्याला उभा कर.
काय आता वाटतं का नाही तो क्रिमिनल?
ए पुढे बघ, पुढे बघ, पुढे बघ, इथं बघ.
3
थ्री
1 2
नाचू नको, स्माइल दे.
wanted.
3 ये.
फोटो.
Clap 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 clap.
ये तीन भाई तीनों तबाही.
ये
Hey, thanks for Rahul Bhoir for this Domino's pizza.
काय काय काय
Thanks for Rahul Bhoir this Domino's pizza.
Domino's pizza मला, हा मला वेगळा ऐकायला आला.
जमीनच काहीतरी वेगळा ऐकायला आला.
मी डॉमिनर केला पहिला, ते स्लिप ऑफ टंग.
चला चला चला, या टेकून घ्या मॅडम, आतमध्ये घ्या सर्व.
ठीक आहे ठीक आहे, काही नाही. आपण गणपती आलोय इथेच भोईरा यांच्या.
सध्या मी घरी आहे म्हणून मी काही बोलू नाही शकत.
मामा
अरे हाय बोल.
मामा यार ऐसा हाय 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 येस.
हाय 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 हाय. एव्हरीबडी, आमच्या घरी बाप्पा त्यांच्याकडे
सध्या मी घरी आहे म्हणून मी काय बोलू नाही शकत.
अरे कवरी कटकट, अरे कवरी कटकट यांच्या इथं.
आणि
मला सांग ना तू, मी
आमच्या पण आवरी कटकट नाही.
काही नाही, पिझ्झा खायला आलाय.
धाव एकदा धाव.
एवढे दिवस आला नाही, पिझ्झा खायला आलाय फक्त.
<laughs>
राहुल दादा या भोईर यांनी पिझ्झा मागवला माझ्यासाठी, म्हणून मी आलो आज.
हा, नाही देत असतो दररोज जागरणाला काही ना काय असतं माझ्याकडनं.
हा बरोबर आहे. रोशन दा भोईर पण आपल्याकडे
पिझ्झा खाऊन जा आलेस सर.
ऐसा अपमान दादाने मागवले ना.
खायला आले तो.
मग
दादाने मागवले. दादाचं तोंड दाखव कसं मागवले.
हे गुगल पे
दादाला बिल किती आला? दादाला बिल दाखव किती किती आलं.
मी सांगत नाही, पैसे बी सांगत नाही कधी.
हा ना,
द्यायचं तर आपल्या मनाने द्यायचं, पैसे बी सांगू काय करायचं आहे.
काय येणार आहे?
हे असे असतात मांडवाच्या बाहेरचे कार्यकर्ते.
हे बघ, हे जलणारी माणसं आली बघा, जलणारी माणसं आली.
मांडवाच्या बाहेर उभा राहताना नंतर सांगतात आमचा गणपती आहे.
मागवा ना तुम्ही, तुमचे तुम्ही पण मागवा.
हे बघ, हे बघ, हे बघ, डॉमिनोज, हे बघ डॉमिनोज, हे बघ डॉमिनोज, हे बघ, हे बघ बिल, हे बघ, हे बघ, हे बघ.
ते काय कॅश दिली दादा काय? मग आम्ही कॅश दिली दादा काय?
त्याच्याकडे मोबाईलच नाही मागवला.
तर कॅशचा त्यांची इंट्रो दाखवू आम्ही आता. मेमो द्यायला लागेल कॅशचा.
बरोबर आहे बरोबर आहे, काही नाही, जाऊ दे आता मागवले तर.
काही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हे काय मंत्र वाचतं का?
हा मग
हळू बोल. काही दादाच्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा असं बोल.
काही दादाच्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.